आपल्या नाटकातले जे सगळे कलाकार आहेत, जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस युवा कलाकार मंचावरती असतात आणि त्यांचं सरासरी वय हे बावीस आहे. त्यामुळे ती ऊर्जा नाटकामधून येते, गाण्यातून येते, त्याच्या सगळ्या युद्धदृश्यांमधून येते.
खूप खूप मोठं शिवधनुष्य तुम्ही पेललेलं आहे आणि कौतुक आहे त्याच्यातलं की इतक्या तरुण कलाकारांना घेऊन तुम्ही हे करताय आणि इतकं मोठं संगीत नाट्य असं बसवलेलं आहे.
बरोबर. तर मला असं वाटतं की भारतामध्ये प्रत्येकच भारतीय माणसाच्या मनामध्ये या देशाला, या भूमीला आई म्हणून बघण्याची भावना ही त्याच्यामध्ये मूलतःच आहे, आपल्या रक्तातच ते आहे.
हम्म.
त्यामुळे असं त्याच्यात वेगळं काही नव्हतं.
हम्म.
आणि आत्ता भारतमातेला तुमची जास्त गरज आहे. मला असं वाटतं वर्षा की हे म्हणणाऱ्या स्त्रिया आपल्याकडे आहेत म्हणूनच भारताचं हे वैशिष्ट्य आहे की भारत इतक्या हजारो वर्षांच्या आक्रमणानंतर सुद्धा कोणीही आपल्याला परास्त करू शकलं नाही. हे नाटक जास्तीत जास्त युवकांच्या पर्यंत पोचलं पाहिजे असं वाटतं.
नाही, नक्की नक्कीच पोचेल. नमस्कार. सध्या गाजत असलेल्या संगीत आनंदमठ या राज्यनाट्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळवलेलं आणि ज्याला अनेक पुरस्कार मिळाले, उत्तम लेखन, दिग्दर्शन, नेपथ्य, संगीत, अभिनय, त्यातली वैयक्तिक बक्षिसं, या सगळ्याला पात्र झालेलं जे संगीत आनंदमठ नाटक आहे त्या नाटकाची लेखिका आणि आमची मैत्रीण विनीता गोरे तेलंग ही आज आपल्याबरोबर. हे नाटक तिला कसं सुचलं आणि त्यातल्या वेगवेगळ्या पात्रांचा तिने कसा विचार केला अशा गप्पा मारायला आपल्याबरोबर आज इथे उपस्थित आहे. आणि मला खूप आनंद होतोय की आमची जुनी मैत्रीण ए बी व्ही पीच्या काळापासूनची, सांगलीतली, त्यानंतर पूर्ण वेळ काम केलेली, बी फार्मसी झालेली आणि गेल्या काही काळात एक सिद्धहस्त लेखिका म्हणून प्रसिद्धीस प्रसिद्धी मिळवलेली अशी विनीता ही आमची मैत्रीण आहे. आणि विनीताची काही पुस्तकं जी आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, एक तर त्यातलं खूप गाजलेलं हे रसमयी लता, हे लता दीदींच्या जीवनावरचं पुस्तक आहे आणि जे नवरसांवर आधारित तिने ते पुस्तक त्यांच्या जीवनाचा पट उलगडत असताना जे लिहिलंय ते एक वेगळं वैशिष्ट्य त्या पुस्तकाचं आहे. त्याशिवाय द्रौपदी, सावित्री यांच्यावरची पुस्तकं तिची प्रसिद्ध आहेत. आणि आता हे आलेलं संगीत आनंदमठ, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साधारण सतराव्या शतकामध्ये म्हणजे सात स्वातंत्र्याचा जो संग्राम संग्रामाचा इतिहास आपण ऐकतो त्याच्यामध्ये संन्याशांचा उठाव हे आपण सतराव्या शतकात हा उठाव संन्याशांनी केला आणि स्वातंत्र्य संग्रामाला खरं खरी सुरुवात झाली, हा इतिहास आपण ऐकलाय, पण त्याच्यातले खूप जास्त डिटेल्स आपल्याला माहिती नसतात. तर ह्यावरचं अठराव्या शतकामध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेली कादंबरी, त्याच्यावरती मधल्या काळात हिंदी सिनेमाही आला होता, त्यावरती विनीताने लिहिलेलं हे संगीत नाट्य आहे. तर मला खूप उत्सुकता आहे विनीता, आधी तुझं स्वागत करते <laughs> आणि तुला हे विचारायची खूप उत्सुकता आहे की हे संगीत नाट्य म्हणजे तू गीतं लिहितेस हे माहिती आहे, पण संगीत नाट्यासाठीची पदं लिहिणं, अशा एका वेगळ्या विषयावरचं संगीत नाट्य करणं, ही सगळी कल्पना तुला कशी सुचली, त्याच्याबद्दल थोडंसं सांग.
नक्कीच. आणि मी पण सगळ्यात पहिल्यांदा आभार नाही मानत, कारण आपण मैत्रिणी आहोत, तू आत्ताच उल्लेख केलास, पण मला पण छान वाटतंय कारण तुझे पॉडकास्ट मी जवळजवळ कोविडच्या काळापासून बघत आले आहे, कवितांचे असतील किंवा अन्य कवींशी गप्पा मारण्याचे.
हो.
तर मला पण छान वाटतंय की आज ह्या पॉडकास्टमध्ये आपण गप्पा मारण्यासाठी आलो आहोत, तर त्यासाठी आधी आभार. आणि झालं असं की वंदे मातरमचं हे सार्धशती वर्ष आहे.
हम्म.
म्हणजे जरी आनंदमठ कादंबरीतून वंदे मातरम लोकांच्या समोर आलं असलं तरी वंदे मातरम हे त्याच्या आधी अठराशे पंच्याहत्तर साली लिहिलं गेलं आणि अठराशे ऐंशी ते ब्याऐंशी या दोन वर्षांमध्ये क्रमशः बंकिमचंद्रांची कादंबरी आनंदमठ प्रसिद्ध झाली. त्याच्यात ते गीत होतं, त्याच्यातून ते गीत लोकांच्यापर्यंत पोचलं. आणि आता आपल्याला माहिती आहे की तो भारतीय स्वातंत्र्य लढ्याचाच नव्हे, आताही ज्यांना ज्यांना भारतमातेसाठी मनामध्ये उदात्त भावना आहे, ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपला देश हा वैभवशाली झाला पाहिजे, त्या सगळ्यांच्या हृदयामध्ये हा मंत्र रुजलेला आहे अगदी. आणि दुसरं एक वंदे मातरमच्या बाबतीत मला नेहमी असं वाटतं की बंकिमचंद्रांना पण राष्ट्र ऋषी असं संबोधलं जातं. तर पूर्वीच्या काळामध्ये जसे ऋषी हे मंत्रद्रष्टे होते आपण, म्हणजे की त्यांना मंत्र दिसलेले आहेत, तर तसंच हे बंकिमचंद्रांना स्फुरलेला, त्यांना दिसलेलं ते भारत मातेचं माता या स्वरूपातलं पूर्ण आयुध धारण केलेलं, म्हणजे जसं बंगालमध्ये दुर्गोत्सवामध्ये जे दुर्गेचं परिपूर्ण असं रूप असतं की तिच्याकडे सौंदर्य आहे, कला आहे, शक्ती आहे, सामर्थ्य आहे, असं त्यांना दिसलेलं भारतमातेचं रूप आणि त्याचं हे वर्णन.
हम्म.
तर तो मंत्र त्यांच्याकडून तेव्हा लिहिला गेला. पण नंतरच्या काळामध्ये स्वातंत्र्य युद्धामध्ये अनेक वीरांनी आपल्याला माहिती आहे की अगदी कोवळ्या वयामध्ये वंदे मातरम हा मंत्र गात ओठावर असताना फासावरती गेलेले क्रांतिकारक आहेत. तर ह्या सगळ्यातून हा मंत्र सिद्ध होत होत आज दीडशेव्या वर्षामध्ये सुद्धा त्याचं तेज तितकंच कायम आहे आणि तो लोकांना तितकाच आपलासा वाटतोय. तर ह्या सार्धशती वर्षाच्या निमित्ताने ह्या कादंबरीचं नाट्यरूपांतर व्हावं असं मिलिंदजी सबनीसांची इच्छा होती.
हम्म.
मिलिंदजी सबनीस हे वंदे मातरमचे गाढे अभ्यासक आहेत. त्यांचे विवेक प्रकाशनाने प्रकाशित केलेले वंदे मातरम या विषयाला वाहिलेले दोन मोठे खंड प्रकाशित झालेले आहेत. गमतीचा भाग म्हणजे त्यांच्याकडे शेकड्याच्या घरामध्ये वंदे मातरमची रेकॉर्डिंग्ज आहेत.
की ज्याच्यामध्ये स्वतः रवींद्रनाथ टागोरांनी गायलेलं सुद्धा वंदे मातरम आहे.
वा. ओ.
तर त्यांची अशी इच्छा होती, कारण बंगाल ही कलाकारांची भूमी असल्यामुळे आनंदमठ जसं गाजलं तसं लगेचच नंतर बंगाली रंगभूमीवरती आनंदमठचं नाट्य रूपांतर झालं होतं.
हम्म.
पण दीडशे वर्ष लागली त्याला मराठी रंगभूमीवरती येण्याला.
हो, खरंय. हम्म.
तर मिलिंदजींची इच्छा होती, त्यामुळे ते म्हणाले की तुम्ही असं लिहाल का? मी म्हणलं की मी प्रयत्न करते, कारण मी हा फॉर्म तसा पहिल्यांदा हाताळत होते. कादंबरी खूप पसरट आहे, म्हणजे मुळामध्ये आता तूही साहित्याची अभ्यासक आहेस, पूर्वीच्या काळातला दोन शतकं मागं ज्यावेळेला कादंबरी लेखन हे खूप भरात होतं, तर त्याचा फॉर्म हा पसरट, खूप खूप कथानकं, उपकथानकं, त्यातली गुंतागुंत, त्याचं खूप वर्णन अशा प्रकारे ते असायचं.
हम्म. हम्म.
बंकिमचंद्रांच्याही सगळ्या कादंबऱ्या तशाच आहेत. त्यामुळे कथानक, त्यातली गुंतागुंत, त्यातला पसरटपणा, अनेक व्यक्तिरेखा आणि हे सगळं नाटकाच्या एका फॉर्ममध्ये किंवा त्या एका सूत्रामध्ये आणायचं हे थोडंसं जरा चॅलेंजिंग वाटलं, पण करताना खूप मजा आली.
हम्म. पण ते संगीत नाट्य कसं झालं?
संगीत नाट्य झालं त्यालाही कारण खरं म्हणजे मिलिंदजीच आहेत.
हं.
मूळ आनंदमठ कादंबरीमध्ये तीन चार गाणी आहेत. म्हणजे काल तू नाटक बघितलंयस तर शांती ज्यावेळेला घराच्या बाहेर पडते त्यावेळेला तिच्या तोंडी एक गाणं आहे की बाबा जे आपण आता ही कुणी लावली आग आणली जाग तरुण रक्ताला असं जे गाणं आहे ते गाणं मूळ कादंबरीमध्ये खरं म्हणजे शांतीच्या तोंडी जे गाणं आहे ते की मी दौ घोडा दौडवत दौडवत निघालेली आहे आणि माझ्या अंगामध्ये आता हा जोश आहे देशभक्तीचा किंवा पराक्रमाचा, हा कोणी थांबवू शकत नाही, अशा अर्थाचं गीत आहे.
हम्म. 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 हो.
वंदे मातरम हे मुळात गेयच आहे, म्हणजे गीत म्हणूनच आपल्याला माहिती आहे. तर त्यामुळे तीन चार गाणी तर कादंबरीमध्ये होती, त्याचा जो चित्रपट झाला त्याच्यातही आणखीन दोन तीन गाणी होती.
अच्छा. हम्म.
त्यामुळे त्या सगळ्या जागांवरती मी गाणी घेतलीच होती. आधी आमच्या मनात असं होतं की वंदे मातरमच खूप ज्या अधिक वेळेला वेगवेगळ्या रागांमध्ये किंवा वेगवेगळ्या भावांमध्ये यावं.
हो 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 हो. हं.
पण मग नंतर सगळ्या चर्चा जशा पुढं जात गेल्या तेव्हा असा निर्णय झाला की हे संगीत नाट्य स्पर्धेला उतरवायचं नाटक.
हम्म. हो हो.
कारण आपण एखादी कलाकृती, कुठलंही काम आपण करायला घेतलं त्याला एक निश्चित काहीतरी उद्दिष्ट असेल आणि एक वेळेची एक काहीतरी मर्यादा असेल, डेडलाईन असेल, तर ते आपण करतो, नाहीतर मग ते असंच पसरत राहतं काम.
हम्म. बरोबर बरोबर. हं.
त्यामुळे हे जेव्हा ठरलं की संगीत नाट्य स्पर्धेला उतरवायचे तेव्हा मग त्या दृष्टीने आम्ही गाणी कुठे कुठे मला जिथे जिथे वाटली, मुळात जवळजवळ एकतीस बत्तीस गाणी लिहिलेली आहेत, त्यातल्या जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस गाण्यांना चाली लागल्या, त्यातली वीस एकवीस गाणी ही मूळ प्रयोगामध्ये इचलकरंजीला सादर झाली.
बापरे. हं.
आणि आता थोडीशी वेळेची मर्यादा असल्यामुळे सतरा अठरा गाणी घेऊन आपण आता प्रयोग करतो त्याचा.
हम्म. <chuckles> हे खूप खूप मोठं शिवधनुष्य तुम्ही पेललेलं आहे आणि कौतुक आहे त्याच्यातलं की इतक्या तरुण कलाकारांना घेऊन तुम्ही हे करताय आणि इतका मोठं संगीत नाट्य असं बसवलेलं आहे.
बरोबर.
प्रेक्षकांचा प्रतिसाद तर खूपच उत्तम आहे. मला त्याच्यातली म्हणजे मी एक स्त्री संघटनेची कार्यकर्ती, स्त्री म्हणजे विद्यार्थी चळवळीतली कार्यकर्ती अशी बॅकग्राऊंड तुझी आहे, माझी आहे. त्यामुळे आपल्याला भावतं काय तर ह्याच्यामध्ये आत्ताच्या काळाला सुसंगत काय काय आपल्याला दिसतंय हे आपण शोधत असतो त्यातले गोष्टी. मला ते पूर्ण काल नाटक बघत असताना सतत जाणवत होतं की ही एक कार्यकर्ती मैत्रीण आपली लिहितीये आणि तिच्या लेखनाचा प्रभाव म्हणजे तिचे कार्यकर्ते पण कुठेतरी सतत मला त्याच्यामध्ये डोकावताना दिसत होतं.
डोकावताय त्याच्यात.
जसं की ह्या ज्या तीन मुख्य व्यक्तिरेखा त्याच्यामध्ये आलेल्या आहेत, एक कल्याणीची आहे, दुसरी शांतीमणीची आहे आणि तिसरी मी निमीची आहे.
शांती, निमी
या तिन्ही व्यक्तिरेखांमध्ये आपल्या मनातली जी एक समानतेचा विचार आहे, स्त्री पुरुष समानता, स्त्री स्त्री समानता, अशा सगळ्या विचारांमध्ये सतत तो भाव दिसत राहतो आणि तो आवडतो आपल्याला, जवळचा वाटतो. आणि त्याबरोबरीने दर असं पाहताना वाटत होतं की आपल्याला म्हणजे स्वातंत्र्य संग्रामातल्या राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई माहिती आहे, राणी चिन्नम्मा माहिती आहे, अहिल्याबाईंचा गेल्या काही काळात वाचतोय आपण, पण ह्या कितीतरी जणी सतराव्या शतकात जर होऊन गेल्या असतील आपल्याला माहितीच नाही.
अशाही आहेत.
आणि आजच्या काळात हा इतिहास इतका गौरवशाली स्त्री योद्ध्यांच्या परंपरेतला आपल्याला माहिती असणं किती गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं की ह्या तीन व्यक्तिरेखांबद्दल थोडंसं तू अजून सांगावंस.
खरंच आहे ते. मुळामध्ये <clears throat> शांती ही त्याच्यातली खूप महत्त्वाची व्यक्तिरेखा आहे. आणि ती कादंबरी वाचल्यानंतर, चित्रपट बघितल्यानंतर आमच्या मनात येतं की शांतीचा शांतीच्या भूमिकेकरता आपल्याला कोणतरी खूप छान मिळालं पाहिजे आणि तशी आपल्याला मिळाली पण अनुष्का.
हम्म.
पण ते पात्र म्हणजे शांतीचं पात्र मूळ कादंबरीमध्ये खूप त्याच्या विविध छटा आहेत. म्हणजे शांतीचं बालपण कसं होतं, ती अशी थोडीशी पुरुषी म्हणावी अशी अशी का झाली, ह्याचा पण खूप मागचं कथानक बंकिमचंद्रांनी लिहिलेलं आहे, जे आता या अडीच तासाच्या ह्याच्यामध्ये ही उपकथानकं आपल्याला घेता येत नाही.
हो हो. अच्छा. हो. अजिबात. हम्म.
पण दोन गोष्टी मला याच्यात सांगाव्याशा वाटतात की एकतर तू म्हणालीस हे अगदी खरं आहे की भारताच्या सगळ्या इतिहासामध्ये अशा त्या अर्थाने छोटे छोटे पराक्रम केलेल्या भरपूर संख्येने महिला असणार आहेत, ज्या आपल्याला अशा एका अर्थाने अपघाताने सापडतायत.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे आपणच आनंदमठ वाचलं आणि हे करायला गेलो म्हणून मला ह्या तिघी जणी दिसल्या. आणि असं नाहीये की मी कार्यकर्ती आहे म्हणून मी त्यांना जास्त उठावदार दाखवलं, तर मूळ कादंबरीमध्ये पण त्यांचा रोल, त्यांची भूमिका, त्यांना त्यांच्या भूमिकेला असलेलं वजन हे तितकंच आहे.
तसंच वर्णन आहे. हम्म.
आणि दुसरं मला असं वाटतं की तू म्हणालीस की कार्यकर्ते पण आपलं डोकावतं, तर ते स्वाभाविक पण आहे.
हम्म.
आणि त्याचं कारण असं आहे की म्हणजे जरी लेखक म्हणून हे बरोबर आहे का चूक आहे मला माहिती नाही, की आपण मला लिहिताना हे नक्की होतं की बंकिमचंद्रांच्या चौकटी बाहेर आणि त्यांनी जी काही विचाराची त्यांच्या विचाराची जी काही व्याप्ती आहे, खोली आहे, त्याच्या बाहेर आपल्याला जायचं नाहीये, त्याच्यात आपले विचार फार दिसून चालणार नाहीत. पण आपला म्हणून जो विचार आहे कार्यकर्ता म्हणून असला तो मुळातला ह्या मातीतलाच विचार आहे ना, त्यामुळे तो वेगळा नाहीच आहे.
बरोबर. करेक्ट.
उलट बंकिमचंद्रांचं साहित्य वाचताना किंवा त्यांनी लिहिलेलं वाचत असताना वंदे मातरममधून आपल्या डोळ्यासमोर जे सगळं भारतमातेचं चित्र उभं राहतं ते वेदकाळा काळामध्ये माता पृथ्वी असं जे म्हटलं गेलं की ही मा पृथ्वी ही आमची माता आहे, आम्ही तिचे सगळे पुत्र आहोत.
हम्म. बरोबर.
तर मला असं वाटतं की भारतामध्ये प्रत्येकच भारतीय माणसाच्या मनामध्ये या देशाला, या भूमीला आई म्हणून बघण्याची भावना ही त्याच्यामध्ये मूलतःच आहे, आपल्या रक्तातच ते आहे.
हम्म.
त्यामुळे असं त्याच्यात वेगळं काही नव्हतं.
हम्म.
काही काही शब्दप्रयोग, शब्दरचना ह्या त्या प्रभावातून नक्की आल्या असतील.
हम्म.
आणि दुसरं तू म्हणालीस ते की ती जी समानता आहे ती बंकिमचंद्रांच्या कादंबरीमधून दिसणं हे जास्त आश्चर्यकारक किंवा आश्वासक आहे.
हम्म. खरंय, अगदी खरंय. अठराव्या शतकातल्या कादंबरीत दिसणं.
किंवा आपण तर आत्ता तुम्ही म्हणूच आपण की म्हणजे बंकिमचंद्रांचे असेच्या असे शब्द नक्कीच नाही आहेत कादंबरीमध्ये, पण तो तो जेव्हा म्हणतो जीवानंद की आता मलाही वीरपती म्हणून म्हणवण्यामध्ये म्हणवून घ्यायला धन्यता वाटेल, हे आपण आत्ता ह्या वाक्याच्या रूपात लिहितो ते आत्ताच्या प्रेक्षकांना कळावं म्हणून, पण बंकिमचंद्रांचा भाव तोच आहे किंवा त्यांनी त्या भूमिकेला ज्या पद्धतीने रंगवलेलं आहे त्याच्यातून हेच दिसतं की ती ज्या धडाडीने जाते आहे, करते आहे.
बरोबर, बरोबर. नसते. घ्यायला धन्यता. हम्म. हम्म.
आणि अजून एक गोष्ट तुझ्या लक्षात आली असेल की ह्या सगळ्या जणी ह्या त्या पराक्रमी पुरुषांना प्रेरणा देणाऱ्या आहेत.
खरंय, खरंय, अगदी.
प्रसंगी एक मनुष्य स्वभाव म्हणून जरी कालच्या नाटकामध्ये तू बघितलं असशील की भवानंदाला तिच्याबद्दल आकर्षण वाटलं, तरी सुद्धा ती हेच सांगते त्याला की मी हे लक्षात ठेवीन की तुम्ही एक मार्गापासून ढळलेले संतान, म्हणजे तिला अपेक्षित आहे की ह्यांनी हे जर व्रत घेतलेलं आहे तर ह्यांनी हे पूर्ण केलं पाहिजे आणि आत्ता भारतमातेला तुमची जास्त गरज आहे.
हम्म. हा. ढळलेले आहात. हम्म. बरोबर.
मला असं वाटतं वर्षा की हे म्हणणाऱ्या स्त्रिया आपल्याकडे आहेत म्हणूनच भारताचं हे वैशिष्ट्य आहे की भारत इतक्या हजारो वर्षांच्या आक्रमणानंतर सुद्धा कोणीही आपल्याला परास्त करू शकलं नाही. म्हणजे जसं त्याच्यामध्ये एक संवाद आहे की आम्ही का कधी पराजित झालो नाही, तर इथल्या भूमीच्या पुत्रांनी कधी या भूमीला आई म्हणणं सोडलं नाही. जोपर्यंत आम्ही तिला आई म्हणतोय तोपर्यंत तिच्यासाठी आम्ही करतच राहणार, हे आम्हाला कोणी सांगायची गरज नाहीये.
हा, हो. हम्म. <chuckles> करणारच. हं.
आणखी एक मला प्रश्न आता आपल्याला अगदी थोडक्यात आज संपवायचंय म्हणून, पण एकदा खूप आणखी सविस्तर आपल्याला बोललं पाहिजे याच्यावरती. पण कालचं आणखी मला ह्या नाटकातलं वैशिष्ट्य ते सतत जाणवत होतं की ही इतकी तरुण मुलांचा संच या नाटकामध्ये कलाकारांचा, आजच्या तरुणांना एक वेगळ्या प्रकारे पाहिलं जातं, जेनझी नावावरती खूप काय काय बिचाऱ्यांना त्यांच्यावरती बोललं जातं, पण हे आजची सगळी जी तरुण कलाकार या नाटकामध्ये आहेत यांनी हे वंदे मातरम त्या मूळ चालीतलं इतकं संपूर्ण वंदे मातरम इतक्या वेळा ऐकणं, म्हणणं, त्याचा इतिहास ऐकणं, काय शिकली असतील ना ही मुलं, केवढं शिकली असतील. म्हणजे ह्या कलाकारांचं कौतुक आहे, ह्या कलाकारांना घेऊन काम करणाऱ्या तुम्हा सगळ्यांचं कौतुक आहे. आजच्या तरुणांचा या नाटकाला प्रतिसाद कसा मिळतोय आणि आणखी काय व्हायला पाहिजे तरुणांपर्यंत पोहोचायला असं तुला वाटतं?
खूप उत्तम प्रतिसाद मिळतोय.
हम्म.
म्हणजे आता तू म्हणलीस तसं हे जेनझीचं सध्या जगभर सगळीकडे जे चाललंय आणि दुर्दैवाने आपल्याकडच्याही काही जणांना असं मनातून खूप वाटतंय की भारतामध्येही असंच काही होईल किंवा व्हावं, पण असं भारताच्या बाबतीत होणं शक्य नाही असं वाटतं.
हम्म.
आणि हा विश्वास अधिक अधोरेखित होतो ज्यावेळेला वंदे मातरमच्या ह्या आनंदमठ नाटकाला येणारी जी तरुण मुलं आहेत, आपल्या नाटकातले जे सगळे कलाकार आहेत, जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस युवा कलाकार मंचावरती असतात आणि त्यांचं सरासरी वय हे बावीस आहे. त्यामुळे ती ऊर्जा नाटकामधून येते, गाण्यातून येते, त्याच्या सगळ्या युद्धदृश्यांमधून येते. त्यामुळे बघायला येणारी तरुण मुला-मुलींची संख्या पण खूप मोठी आहे आणि त्यांना सगळ्यांना हे खूप आतपर्यंत पोचतंय, त्यांना हे सगळ्यांना हवंय. आणि ही मुलं सुद्धा सगळी ज्यावेळेला ह्या नाटकाशी जोडली गेली त्यावेळेला त्यांना हा काहीच इतिहास माहीत नव्हता, पण हा एक वंदे मातरमचा देशभक्तीचा संस्कार या निमित्ताने त्यांच्यावरती झाला आणि तो किती खोलवरती त्यांच्यात रुजला हे त्यांच्या अभिनयातून आपल्याला कळतं आणि त्यामुळे ते त्या तरुण मुलांच्यापर्यंत पण पोचतं.
हम्म. हो. कळतं.
त्यामुळं नाटकातलंच एक पद आहे, ही कुणी लावली आग आणली जाग तरुण रक्ताला, हा असा वादळी जोर की भरती थोर जणू दर्याला.
आग. हम्म. हो हो. हा.
तर हे तरुण रक्त असतंच, आपणही काम केलंय त्यावेळेला आपणही अनुभवलेलं आहे की आपण शोधात असतो की कधी काय आम्हाला मिळते आणि आम्ही पोटून पेटून उठतो, आम्ही ह्याचा विरोध करू, आम्ही बंड करू, आम्ही ह्याच्यासाठी काहीतरी करू.
हम्म. जोशपूर्ण काहीतरी. <laughs> हम्म.
तर त्याला चांगली दिशा देणारं वातावरण, तसं नेतृत्व किंवा तसा सगळा भवताल जर असेल तर तरुण पिढी हे करेल ना, तरुण पिढी तसं कशाला करेल. म्हणजे आपल्याच देशाला जाळणारी तरुण पिढी, उद्ध्वस्त करणारी तरुण पिढी कधी भारतामध्ये निर्माण होईल ह्याच्यावरती मला कणमात्र सुद्धा विश्वास वाटत नाही की असं होऊच शकत नाही आपल्या देशामध्ये.
छान.
कारण ते जे सुप्रसिद्ध वाक्य आहे की या देशातल्या तरुणांच्या तोंडावर कुठली गाणी आहेत ते मला सांगावं, जर या ज्या देशातल्या तरुणांच्या ओठावरती वंदे मातरम असेल त्या देशामध्ये असं कधी होऊच शकत नाही.
वंदे मातरम.
आणि म्हणून हे नाटक जास्तीत जास्त युवकांच्या पर्यंत पोचलं पाहिजे असं वाटतं.
नाही, नक्की नक्कीच पोचेल. आणि मला वाटतं की अदरवाईज ना एखादी विद्रोहाच्या भाषेतलं बंडखोरीचं काहीतरी साहित्य निर्माण करणं हे तुलनेने सोपं आहे आणि त्याच्यातून अनेक माथी भडकवणंही सोपं आहे.
सोपं असतं.
पण हे जे आपण ना संगीत आनंदमठ या नाटकाच्या माध्यमातून, वंदे मातरमाच्या माध्यमातून एक राष्ट्रप्रेमाची भावना जी जागी करतोय, जागी होती अजून, आणि ही तरुणांच्या मनात अधिक ठा ठोसपणे दिसतीये, हे एक याचं खूप मोठं बलस्थान मला वाटतं.
नक्कीच.
आणि त्यामुळे या नाटकासाठी आणि तुमच्या सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा आणि हे भरपूर चालू नाटक या शुभेच्छा.
धन्यवाद. भारतीय स्वातंत्र्य युद्धातला पहिला लढा म्हणजे बंगालमध्ये झालेल्या संन्याशांचा उठाव आणि त्याच्यावर आधारित असलेली बंकिमचंद्रांची कादंबरी आनंदमठ, त्याचं संगीत नाटकामध्ये रूपांतर करून कोलाज क्रिएशन्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत संगीत आनंदमठ. तरुणांनी अवश्य पाहावं आणि देशप्रेमाच्या ऊर्जेनी आणि वंदे मातरमच्या मंत्रांनी भारून जावं असं हे नाटक आहे. तर आपापल्या ठिकाणी ह्याचं आयोजन अवश्य करा आणि अवश्य पहा.